कॅफेमध्ये किंवा बाहेर जसे स्प्रिंगरोल मिळतात ना तसेच आपण अतिशय सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवू शकतो. स्प्रिंगरोल म्हटल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचं जे आवरण असतं किंवा त्याच्या ज्या शीट्स असतात ना त्या अगदी परफेक्ट बनवणं. आता यामधलं जे स्टफिंग असतं किंवा भाजी असते ती कोणत्याही प्रकारची आपण बनवू शकतो, पण याचं जे आवरण म्हणजे शीट्स असतात ना त्या अगदी पातळ आणि स्मूथ असणं खूप महत्त्वाचं आहे. कोणत्याही प्रकारचे नूडल्स न वापरता घरच्या ज्या भाज्या असतात ना त्याचंच आपण स्टफिंग बनवणार आहे. बाहेर जे स्प्रिंगरोल मिळतात त्यामध्ये आरारूट पावडर वापरतात, ती पावडर न वापरता घरच्या साहित्यात या शीट्स अगदी परफेक्ट बनणार आहेत, ज्यामुळे स्प्रिंगरोल अगदी परफेक्ट बनून तयार होणार आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे जरी तुम्हाला पार्टीसाठी दोन ते तीन दिवस अगोदर हे स्प्रिंगरोल बनवून ठेवायचे असतील तरीसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता, ती सुद्धा पद्धत आपण पाहणार आहे. दोन पद्धतीने म्हणजे तळून आणि बेक करून सुद्धा हे स्प्रिंगरोल कसे बनवायचे ते पाहूयात. आता यातलं जे स्टफिंग असतं त्यातली महत्त्वाची भाजी म्हणजे कोबी. तर इथे मी एक मोठा कोबी घेतलेला आहे पण अर्धाच वापरणार आहे. चार प्रकारच्या किंवा चार रंगांच्या ढोबळी मिरची घेतलेल्या आहेत आणि एक मीडियम आकाराचं गाजर घेतलेलं आहे. आता या सगळ्या भाज्या आपल्याला लांब पातळ चिरून घ्यायच्यात. आता इथे फक्त हिरव्या रंगाची ढोबळी वापरू शकता, गाजर आणि कोबीचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलं तरी सुद्धा चालेल. तर हे पहा, या पद्धतीने पातळ आणि लांब हे चिरून घ्यायचे. तर इथे मी प्रत्येकी अर्धी अर्धी ढोबळीच वापरलेली आहे. कोबी आणि ढोबळी यामध्ये महत्त्वाच्या भाज्या आहेत. आता घरीच बनवणार असाल तर कुठल्याही प्रकारच्या तशा भाज्या वापरू शकता. कोबी, गाजर आणि फक्त ढोबळी मिरची जरी वापरली ना तरी सुद्धा ही भाजी चवीला छान बनते. तर हे पहा, या पद्धतीने सगळ्या ढोबळी मी अशा पातळ आणि लांब कट करून घेतलेल्या आहेत. गाजराची सुद्धा साल काढून घेतली आणि या पद्धतीने याची सुद्धा पातळ काप करून घ्यायचे. आता यापासून जी भाजी आपण बनवणार आहे ती शंभर टक्के शिजवून नाही घ्यायची, त्यामुळेच असेच लांब आणि पातळ काप करून घ्यायचे. म्हणजे हे थोडंसं मोठं मोठंच असल्यामुळे याला पाणी जास्त सुटत नाही आणि सगळी भाजी जास्त मऊ अशी शिजत नाही. ही भाजी बनवण्यासाठी कुठलंही वाटण करायची सुद्धा गरज नाही, फक्त आपल्याला आलं आणि लसूण बारीक चिरून घ्यायचं आहे किंवा चॉप करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही दोन ते तीन हिरव्या मिरच्या सुद्धा बारीक चिरून घेऊ शकता. यामध्ये रेड चिली सॉस नंतर वापरायचाच आहे, त्यामुळे हिरवी मिरची मी वापरलेली नाही. तर या पद्धतीने ढोबळी, गाजर, आलं, लसूणची तयारी झालेली आहे. आता कोबी सुद्धा चिरून घेऊयात. एकतर तुम्ही याला किसून घेऊ शकता किंवा किसून घेण्यापेक्षा सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे या पद्धतीने एका कोबीचे दोन भाग करून घेतले. छोटा कोबी असेल तर पूर्ण एक वापरू शकता. अर्ध्या भागाचे पुन्हा दोन भाग करून घेतले आणि हे पहा, या पद्धतीने याचे सुद्धा आता पातळ काप करून घ्यायचेत. आपल्याला माहितीच आहे कोबीमध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे शक्यतो कोबी किसून घ्यायचा नाही, तर या पद्धतीने असा लांब लांब चिरून घ्यायचा. यामुळे काय होतं, भाजीला जास्त पाणी सुटत नाही, भाजी जास्त ओलसर होत नाही आणि मग स्टफिंग करायला सुद्धा खूप सोपं पडतं. तर हे पहा, अर्धा कोबी असा लांब चिरून घेतलेला आहे. त्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा असा लांब पातळ चिरून घ्यायचा. आपल्याला या सगळ्या भाज्या फक्त हाय फ्लेमवरती परतून घ्यायच्या आहेत, शिजवायचं नाही, त्यामुळेच असं सगळं मोठं मोठं लांब आणि पातळ चिरून घ्यायचं. तर सगळ्या भाज्यांची तयारी आता झालेली आहे, याचं स्टफिंग बनवायला घेऊयात.
एका भांड्यामध्ये फक्त दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं, जास्त तेल वापरायचं नाही. यामध्ये बारीक चिरून घेतलेलं आलं आणि लसूण काढून घेतलं. सुरुवातीला मीडियम टू हाय फ्लेमवरती फक्त काही सेकंद हलवून घ्यायचं. मीडियम टू हाय फ्लेमवरतीच इथून पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर हे पहा, आलं आणि लसणाचा हलकासा आता रंग बदललेला आहे. आता यामध्ये बारीक लांब चिरून घेतलेला कांदा घेऊयात. कांदा सुद्धा मीडियम टू हाय फ्लेमवरतीच आपल्याला सतत हलवत भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला विरघळू द्यायचा नाही किंवा ट्रान्सपरंट होऊ द्यायचा नाही, असा कच्चाच ठेवायचा आहे. हलकासा रंग फक्त बदलून घ्यायचा आहे. पहा, हलकासा फक्त रंग बदललेला आहे, जास्त मऊ झालेला नाही. यामध्ये चिरून घेतलेली सगळी ढोबळी काढून घेऊयात. मीडियम टू हाय फ्लेमवरतीच गॅस ठेवायचा आहे आणि हे सगळं आपल्याला फक्त भाजून घ्यायचं आहे. म्हणजे या सगळ्या भाज्यांचा कुरकुरीतपणा तसाच राहतो, त्यामुळे स्प्रिंगरोल चवीला सुद्धा अतिशय छान लागतात. तर मीडियम टू हाय फ्लेमवरतीच सतत हलवत फक्त एक मिनिटभर हे मी भाजून घेतलं. आता यामध्ये गाजर घेतलेला आहे. गाजराचे काप सुद्धा मीडियम टू हाय फ्लेमवरती फक्त परतून घ्यायचे. काही सेकंद गाजर सुद्धा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये सगळ्यात शेवटी लांब चिरून घेतलेला कोबी काढून घेतला. सुरुवातीलाच यामध्ये कोबी घ्यायचा नाही, कारण कोबीमध्ये खूप पाणी असतं आणि जसं ते शिजत जाईल तसं त्याला जास्त पाणी सुटतं, त्यामुळे त्याचा कुरकुरीतपणा कमी होतो, भाजीमध्ये जास्त ओलसरपणा येतो. सगळ्यात शेवटी कोबी यामध्ये घेतला. मीडियम टू हाय फ्लेमवरती हे चांगलं आता हलवून घेतलं. आता यामध्ये आपल्याला कोरडे मसाले कोणतेही वापरायचे नाहीत, फक्त सॉस वापरायचे आहेत. तर हाय फ्लेमवरती सतत हलवत फक्त काही सेकंदच मी कोबी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये तीन चमचे रेड चिली सॉस घेतला. त्यानंतर एक ते दीड चमचा सोया सॉस घ्यायचा. दोन ते तीन चमचे किंवा तुमच्या आवडीनुसार शेजवान चटणी घ्यायची. याऐवजी मोमोजची चटणीसुद्धा वापरू शकता. त्यानंतर दोन ते तीन चमचे टोमॅटो सॉस घेतलेला आहे. आता यामध्ये लगेचच मीठ घालायचं नाही, तर मीडियम टू हाय फ्लेमवरतीच सुरुवातीला या भाज्यांमध्ये सॉस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. मीठ अगोदरच घातलं तर मिठामुळे आणखी याला पाणी सुटू शकतं आणि त्यामुळे भाजीचा कुरकुरीतपणा कमी होऊ शकतो. हे पहा, सॉसमध्ये सगळं हे मिसळून झालेलं आहे. आता यामध्ये मीठ घालायचं. चवीपुरतं यामध्ये मीठ घालून पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता मीठ घातल्यानंतर याला थोडं तरी पाणी सुटतंच. तर हे पहा, गॅस मी बंद केलेला आहे आणि अगदी झटपट हे स्टफिंग बनून तयार झालेलं आहे. कारण हे आपल्याला शिजवून घ्यायचं नाही, फक्त हाय फ्लेमवरती भाजून घ्यायचंय. आता लगेचच हे एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायचं. मीठ वापरल्यामुळे जे याला थोडंसं पाणी सुटतं ना, ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचंय. म्हणजे भाजी अजिबात ओलसर राहणार नाही, स्टफिंग करायला खूप सोपं पडेल आणि तळताना भाजी बाहेर येणार नाही, कारण याच्या शीट्स खूप पातळ असतात आणि पाणी जास्त असलं तर त्या तुटू शकतात. तर भाजी अशीच थोडा वेळ चाळणीमध्ये ठेवून द्यायची. तोपर्यंत स्प्रिंग रोलचं आवरण म्हणजे याच्या शीट्सची तयारी करूयात. तर इथे मी एक कप कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. स्टँडर्ड कपचा जो एक कप असतो ना, त्यानेच हे मी मोजून घेतले आणि अर्धा कप इथे मी मैदा घेतलेला आहे. आरारूट पावडर आपण वापरणार नाही, त्याऐवजी कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. आता यामध्ये मीठ घालायचं नाही.
पाणी घालायच्या अगोदरच हे दोन्हीही चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा व्यवस्थित मिक्स झाल्यामुळे पाणी घातल्यानंतर यामध्ये जास्त गुठळ्या होत नाहीत. आता इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे, नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी आहे. ज्या कपने कॉर्नफ्लॉवर मोजून घेतलेलं होतं त्याच कपने पाणी घेतलेलं आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, तर थोडं थोडं पाणी घालून हे हलवून घ्यायचे, म्हणजे यामध्ये जास्त घुटळ्या होत नाहीत. स्मूथ शीट्स बनण्यासाठी अगदी स्मूथ बॅटर बनलं जातं. तर हे पहा, पूर्ण एक कप पाणी वापरलेलं आहे आणि असं हे बॅटर बनलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव कप थंड दूध घालायचं आहे. तर उकळूनच घेतलेलं हे दूध आहे, थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं म्हणजे ते थंड होतं. यामध्ये दूध वापरल्यामुळे याचं बाइंडिंग खूप चांगलं येतं आणि शीट्स बनवताना अजिबात तुटत नाहीत. तर थंड दूध घेतलं आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं. याच्या शीट्स पातळ बनण्यासाठी बॅटर आपलं व्यवस्थित असणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे पहा, साधारण इतकं हे सैलसर आहे. अशा बॅटरच्या जर शीट्स बनवायला गेला तर त्या खूप जाड होऊ शकतात. अशा शीट्स आतपर्यंत तळल्या जात नाहीत आणि मग स्प्रिंगरोल कच्चा खाल्ल्यासारखं वाटतं. त्यामुळे हे आपल्याला अजून थोडंसं सैलसर करून घ्यायचं. आता यामध्ये थोडं थोडं पाणीच घालायचं आणि आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी करून घ्यायची. तर सुरुवातीला एक कप पाणी वापरलेलं होतं, त्यानंतर अर्धा कप पाणी वापरलेलं आहे. आणि हे पहा, असा पातळ लेअर याचा असायला हवा. आता हे बॅटर भिजत ठेवायचं नाही, लगेचच याच्या शीट्स बनवायला घेऊयात. ज्या ताटामध्ये किंवा चॉपिंग बोर्डवरती शीट्स काढून घेणार आहे त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता अशा प्रकारचा एखादा नॉनस्टिक पॅन किंवा नॉनस्टिक तवा वापरायचा आहे. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॅन किंवा तवा जास्त गरम नसावा. थोडासा पॅन गरम झाला की यामध्ये हे बॅटर घ्यायचं. एकच छोटी पळी हे बॅटर घ्यायचं आणि या पद्धतीने सगळीकडे फिरवून घ्यायचं. एक पातळ लेअर बनवायचा आणि उरलेलं बॅटर पुन्हा त्याच भांड्यामध्ये घ्यायचं. मंद आचेवरच हे आपल्याला फक्त चार ते पाच सेकंद असं ठेवायचं. कडेचा याचा पापुंद्रा पॅनपासून सेपरेट झालेला दिसला की हातानेच काढून घ्यायचं. उलथाण्याने शक्यतो काढायला जायचं नाही, नाहीतर हे तुटू शकतं, कारण खूप नाजूक आणि पातळ असतं. हे पहा, तेल लावलेल्या चॉपिंग बोर्डवरती किंवा ताटामध्ये हे काढून घ्यायचं. थोडंसं थंड झालं की यामध्ये थंड करून घेतलेली भाजी अशी स्टफ करून घ्यायची. तर हे पहा, एका कडेला ही भाजी मी अशी सेट करून घेतली. आता हे जे बॅटर आहे त्यातलंच थोडंसं याच्या कडेला लावून घ्यायचं, म्हणजे याच्या कडा व्यवस्थित चिकटल्या जातात आणि तळताना भाजी बाहेर येत नाही. हे पहा, बॅटर लावून दोन्ही बाजूनी असं फोल्ड करून घेतलं. फोल्ड केलेल्या बाजूंना सुद्धा बॅटर लावायला विसरायचं नाही आणि असा याचा टाईट रोल करून घ्यायचा. हे पहा, ही शीट अगदी पातळ आहे, भाजीसुद्धा आतमध्ये दिसत आहे आणि तरीसुद्धा हे फोल्ड करताना अजिबात तुटत नाही, कारण कॉर्नफ्लॉवरमुळे याला बाइंडिंग खूप चांगलं येतं, हे तुटत नाही. आणि हे पहा, असा हा स्प्रिंगरोल बनून तयार झाला. तर याच पद्धतीने सगळे स्प्रिंगरोल सुरुवातीला बनवून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॅन जास्त गरम नसावा. दुसरी गोष्ट म्हणजे मंद आचेवरच या शीट्स आपल्याला बनवायच्या आहेत. गॅस मीडियम टू हाय फ्लेमवरती असेल, नॉनस्टिक पॅन किंवा तवा जास्त गरम असेल तर हे शीट्स कसे बनतात ते मी पुढे तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या शीट्स आपल्याला जास्त वेळ शिजवून घ्यायच्या नाहीत. बॅटर यामध्ये टाकलं, पसरून घेतलं की फक्त काही सेकंद म्हणजे मोजून तीन ते चार सेकंदनी लगेचच हे काढून घ्यायचं. हे खूप पातळ असतं त्यामुळे याचा पापुंद्रा लगेचच वेगळा होतो. अशी याची कडा पॅनमध्ये वेगळी झालेली दिसली की पटकन हाताने काढून घ्यायचं. तर या पद्धतीने एका वेळी दोन दोन शीट्स मी बनवून घेतल्या आणि मागे सांगितलेल्या पद्धतीने स्टफ करून घेतल्या. दोन चॉपिंग बोर्ड वापरून एका वेळी चार चार शीट्स तुम्ही बनवून घेऊ शकता. तर हे पहा, असं कडेला ही भाजी सेट करून घेतली की थोडंसं हे बॅटर लावून घ्यायचं. दोन्ही बाजू फोल्ड करून घ्यायच्या आणि असा एक टाईट रोल बनवून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता आरारूट पावडर आपण यामध्ये वापरलेली नाही आणि तरी सुद्धा या शीट्स अगदी पातळ बनलेल्या आहेत आणि इतक्या पातळ असून सुद्धा पॅनमधून काढून घेताना किंवा रोल बनवताना तुटत नाहीत. आणि तुम्ही पाहू शकता या शीट्स सुद्धा अगदी स्मूथ बनलेल्या आहेत. फोल्ड करून घेताना मात्र व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं. सुरुवातीला दोन्ही बाजू व्यवस्थित त्या भाजीवरती फोल्ड करायच्या म्हणजे तळताना ही भाजी अजिबात बाहेर येत नाही. तर हे पहा, याच पद्धतीने सगळे स्प्रिंगरोल आता करून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता याचं आवरण किती पातळ आहे. एवढं फोल्ड करून सुद्धा आतली भाजी सुद्धा दिसत आहे. अशा या शीट्स जर परफेक्ट बनलेल्या असतील ना तर स्प्रिंगरोल अगदी परफेक्ट बनून तयार होईल. हे पहा, दोन्ही बाजूनी व्यवस्थित फोल्ड झालेला आहे त्यामुळे तेलामध्ये ही भाजी बाहेर येणार नाही. आता माझ्याकडे छोटा पॅन असल्यामुळे असे छोटे छोटे रोल्स बनून तयार झाले. आता मागे सांगितल्याप्रमाणे जर हाय फ्लेमवरती गॅस असेल किंवा पॅन जास्त गरम झाला असेल आणि त्यावरती हे बॅटर काढून घेतलं तर हे पहा, असं आंबोळीसारखी ही शीट तयार होते. असे जर होलवाल्या शीट्स तयार झाल्या तर भाजी शंभर टक्के तेलामध्ये बाहेर येते. तर हे पहा, सगळे स्प्रिंगरोल असे स्मूथ बनून तयार झालेले आहेत, कारण लो फ्लेमवरती हे आपण सगळं करून घेतलं. आता तळताना सुद्धा तेल कडकडीत गरम असायला हवं. तेलामध्ये टाकल्यानंतर लगेचच याला झारा लावायचा नाही. ज्यावेळी हे स्प्रिंगरोल तेलावरती तरंगायला लागतात त्याचवेळी हे आपल्याला पलटून घ्यायचेत. सुरुवातीलाच याला जर झारा लावला, याच्या शीट्स खूप पातळ असल्यामुळे तुटू शकतात आणि मग भाजीसुद्धा बाहेर येऊ शकते. त्यामुळे ज्यावेळी स्प्रिंगरोल तेलावरती तरंगायला लागेल त्याचवेळी हे पलटून घ्यायचं. हलकासा रंग बदलेपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचे. आता पार्टीसाठी हे स्प्रिंगरोल दोन ते तीन दिवस अगोदरच करून ठेवायचे असतील तर या रंगावरती येईपर्यंत हे तळून घ्यायचे, म्हणजे शंभर टक्के तळून घ्यायचे नाहीत. थोडेसे कडक होईपर्यंतच तळून घ्यायचे, थंड करून घ्यायचे आणि एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये हे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. दोन ते तीन दिवसांसाठी हे व्यवस्थित राहतात. पाहिजे त्यावेळी फ्रीजमधून बाहेर काढायचे आणि कडकडीत गरम करून घेतलेल्या तेलामध्ये पुन्हा फ्राय करून घ्यायचे, म्हणजे आपला वेळही वाचतो आणि पटकन स्प्रिंग रोल्स बनून तयार होतात. इथे मी स्टोअर करून ठेवणार नाही, त्यामुळे हे व्यवस्थित तळून घेतलेले आहे. एखाद्या जाळ्यामध्ये असे उभे ठेवायचे, म्हणजे लेयर्समध्ये जे तेल साठलेलं असतं ना ते निघून जातं. तर कढईमध्ये एका वेळी एवढ्या आकाराचे दोन ते तीन स्प्रिंग रोल्स तळून घेऊ शकता. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल कडकडीत गरम असायला हवं. स्प्रिंग रोल तेलावर तरंगायला लागल्यानंतरच पलटून घ्यायचे. एकदा तेलावर तरंगायला लागले की लो टू मीडियम फ्लेमवरती हे तळून घ्यायचे. तेलातले बुडबुडे कमी आले असा रंग आला की एखाद्या जाळ्यामध्ये काढून ठेवायचे. तर हे पहा, या पद्धतीने थोडेसे स्प्रिंग रोल मी तळून घेतलेले आहेत. आता तळलेलं खायची जर इच्छा नसेल तर बेकसुद्धा करून घेऊ शकता. एअर फ्रायर किंवा ओव्हनमध्ये सुद्धा बेक करून घेऊ शकता. तर इथे मी एअर फ्रायरमध्ये बेक करून घेणार आहे. तर थोडंसं तेल लावून घेतलं, हे स्प्रिंग रोल असे सेट करून घेतले, वरून सुद्धा थोडंसं तेल लावून घेतलं. एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला पंधरा ते वीस मिनिटे हे बेक करून घ्यायचं.
बेक करून घेतलेले स्प्रिंग रोलसुद्धा मस्त खुसखुशीत बनतात आणि चवीला सुद्धा छान लागतात. तर हे बेक होतंय तोपर्यंत हे तळून घेतलेले जे स्प्रिंग रोल्स आहेत ना ते असे उभे करून जाळ्यामध्ये ठेवलेले होते, म्हणजे यातलं सगळं तेल निघून जातं. आणि हे पहा आता हे पूर्णपणे थंड झालेले आहेत. कॅफेमध्ये मिळतात तसेच अगदी परफेक्ट स्प्रिंगरोल बनून तयार झालेले आहेत. याचं आवरण आपण पातळ बनवून घेतल्यामुळे आतपर्यंत सगळ्या लेयर्स व्यवस्थित तळल्या जातात आणि त्यामुळेच बाहेरून खुसखुशीत आणि आतून मऊ असे हे स्प्रिंगरोल बनून तयार होतात. घरीच छोट्या पार्टीसाठी दोन ते तीन दिवस अगोदर सुद्धा हे स्टोअर करून ठेवू शकता. पाहिजे त्यावेळी अगदी झटपट गरम करून घेतलेल्या तेलामध्ये तळून घेऊ शकता. रंग सुद्धा मस्त येतो आणि चवीला तर अतिशय छान बनतो. याच्या शीट्स अगदी परफेक्ट असल्यामुळे एकही स्प्रिंगरोल तेलामध्ये तळताना तुटत नाही. तर घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने आरारूट पावडर न वापरता हे स्प्रिंग रोल्स बनवून तयार झाले. बेक करायला ठेवलेले सुद्धा आता मस्त बेक झालेले आहेत. आणि हे पहा बेक करून घेतलेले स्प्रिंग रोल सुद्धा मस्त झालेले आहेत, रंग सुद्धा छान आलेला आहे आणि मस्त खुसखुशीत बनलेले आहेत. तर घरच्या घरी या पद्धतीने हे स्प्रिंग रोल्स नक्की करून पहा, घरातल्या सगळ्यांना शंभर टक्के आवडतील. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत सॉससोबत चवीला अतिशय छान लागतात. तर स्प्रिंग रोलची ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.